तुम्हाला पण बनवायचा आहे का लसणाचा चिवडा माझ्यासारखा? तर चला मी दाखवते कसा बनवायचा तो. आणि हा चिवडा ना खूप फेमस आहे बरं माझ्या घरामध्ये. तर माझी बहिणीची मुलगी चाललेली आहे मुंबईला, तर तिकडे माझी पूर्ण फॅमिली आहे, तर मी सगळ्यांसाठीच बनवते. तर तुम्हाला माहिती आहे फ्रेंड्स, मम्मीला आता आत्ताच 7-8 महिने झाले जाऊन. तर मम्मीचा पण फेवरेट होता. तर आहे, पप्पा आहेत, भावाची मुलं आहेत, सगळ्यांसाठीच, बहिणीसाठी, सगळ्यांसाठीच बनवते जास्त. तसा नंतर पुन्हा एकदा बनवेलच. तर भांड्यात तेल टाकून घेते. खूप छान बनतो बरं, असं सगळेच जण म्हणतात. तर नक्की तुम्ही बनवून बघा माझ्यासारखा चिवडा, खरंच बघा. तर आता आपण ह्याच्यात शेंगदाणे टाकून घेऊया आणि मग हे कापलेल्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार टाका बरं. तर आणि हो, लसूण, हे ना लसूण नुसतं चेचून घ्यायचे, त्याचे सालं वगैरे काढायचे नाही आणि लसूण भर भरून टाकायचे, अगदी सुगंध आला पाहिजे लसणाचा. त्याच्यानंतर हे दाल्या टाकली. तर फ्रेंड्स, तुम्ही समजू शकता माझ्याकडे कॅमेरा वगैरे पकडायला कोणी आहे नाही, त्याच्यामुळे. आणि हो, ही कोथिंबीर पण टाकली, कोथिंबीर पण भरपूर टाकायची, त्याच्याने खूप छान असा स्मेल पण येतो, वास पण खूप छान येतो. ही आमची बाई, हीच चालली आहे मुंबईला, माझ्या बहिणीची मुलगी. तर हात खूप दुखून येतो ना, त्याच्यामुळे तिलाच म्हटलं तूच कर आता, आणि शिकेल पण ना. तर आता बघू आपण हळद टाकूया आणि त्याच्यानंतर हा लाल तिखट पण टाकून घेऊया. अर्धी मिरची आणि अर्धा लाल मसाला, बरोबर, म्हणजे मसाला नाही टाकायचा, निव्वळ मिरची पावडरच टाकायची. हे बघा, खूप छान सुगंध येत होता. त्याच्यामध्ये मध्ये आमचं पिल्लू, तुम्हाला माहिती आहे का, तिला चटका पण लागला. <laughs> पण आवड असते ना मुलींना. आता हे सगळं झाल्यानंतर आपण हा चिवडा जो भाजलेला होता ना, हा टाकून घेऊया. आणि ह्याचे मेन आहे काय माहिती आहे का, ह्याला जेवढं हलवता येईल, जेवढं ह्याला तुम्ही भाजू शकता तेवढं भाजून घ्यायचं पुन्हा एकदा. हे बघा, हीच खरी मेहनत आहे आणि ह्याच्यातच हात खूप दुखून येतो. तिला म्हटलं लाव बाई ताकद आज. हे पहिल्यांदाच तिने माझ्याबरोबर चिवडा करायला मदत केली तिने मला. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा सगळीकडे रंग बसलाय पिवळा असा. असं नाही की अर्धा पिवळा अर्धा सफेद, असं नाही, सगळा मस्त पिवळा असा झालाय, हो की नाही? तर आता आपण बघूया. तर असाच झाला पाहिजे फ्रेंड. काय मग पाहिला ना मी कसा बनवला चिवडा, आवडला ना तुम्हाला? तर असाच्या असाच तुम्ही बनवा अगदी लसणाचा चिवडा. अगदी सगळेच विचारतील तुम्ही बनवला कसा. खरंच खूप छान बनतो, अगदी टेस्टी बनतो. नक्की बनवून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा कोणी कोणी बनवला असा चिवडा. बाय फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यानंतर नक्की लाईक करा. बाय, सपोर्ट करा.